नमस्कार इतिहास मित्रांनो, 1648 साली झालेली पुरंदरची लढाई ही शिवरायांच्या स्वराज्याची पहिली लढाई म्हणून आपल्या इतिहासामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. याच स्वराज्याच्या पहिल्या लढाईत शिवरायांचे सरदार शिवाजी इंगळे हे स्वराज्यासाठी लढताना रणांगणावरती धारातीर्थी पडले. आणखी महत्त्वाचे म्हणजे शिवरायांची एकूण 8 लग्ने झाली होती हे आपल्याला माहिती आहे. तर स्वराज्यासाठी प्राण दिलेले शिवाजी इंगळे हे शिवरायांच्या 8 सासऱ्यांच्या पैकी एकमेव असे सासरे आहेत. या शिवाजी इंगळेंना प्रत्यक्ष मृत्युदेवता यमाच्या हातातील भाल्याचे टोक असे कुणी आणि का म्हटले ते देखील त्यांच्या या शौर्यगाथेमधूनच कळेल. याच स्वराज्यवीर शिवाजी इंगळे यांची समाधी देखील आहे, पण ती खूपच अपरिचित अशी आहे. याच समाधीस्थळाच्या व्हिडिओसह शिवाजी इंगळे यांची शौर्यगाथा आणि त्यांच्या प्राणार्पणाचा इतिहास या व्हिडिओतून सादर होत आहे. 1648च्या पावसाळ्यानंतर आदिलशाही सरदार फत्ते खान हा खूप मोठे सैन्य घेऊन मराठ्यांच्या स्वराज्यावरती चालून आला होता. हे आदिलशाहीचे शिवरायांच्या स्वराज्यावर केलेले पहिले उघड आक्रमण होते. यावेळी या फत्तेखानाशी लढण्यासाठी शिवरायांनी पुरंदर या सासवड जवळच्या गडावरती आपले मुख्य ठाणे केले होते. आदिलशाही विरुद्ध झालेली मराठ्यांच्या स्वराज्याची ही पहिलीच लढाई होती. याच लढाईमधून शिवरायांनी परकीय आणि अत्याचारी अशा सल्तनतींच्या विरुद्ध आपला उघड संघर्ष चालू झाल्याची एक प्रकारे जाहीर घोषणाच केली होती. पुरंदरच्या मुख्य लढाईच्या अगोदर फत्तेखानाची छावणी पडली होती ती सासवडपासून जवळच असलेल्या बेलसर या गावी. इथूनच फत्तेखानाने शिवरायांच्या ताब्यात असलेले शिरवळचे ठाणे आणि तेथील सुभानमंगळचा कोट काबीज करण्यासाठी बाळाजी हैबतराव नावाच्या सरदाराच्या हाताखाली एक सैन्याची मोठी तुकडी शिरवळला रवाना केली. शिरवळमधील marathe शिवरायांच्याच सूचनेनुसार या सैन्याला कसलाही प्रतिकार न करता शिरवळचे ठाणे सोडून निसटले आणि ते थेट पुरंदरगडावरती शिवरायांच्या पाशी येऊन दाखल झाले. शिरवळचे हे महत्त्वाचे ठाणे लढाई न करताच हाती पडल्यामुळे विजापुरी सैन्य अत्यंत खुश झाले. पण त्यांचा हा आनंद फार काळ टिकणार नव्हता. शिवरायांच्या स्वराज्याचे सैन्य आता पुरंदरवरती एकवटले होते. इथे स्वतः शिवराय हे विजापुरी संकट पूर्णपणे बुडवण्यासाठी आपले डावपेच आखत होते. मोठे सैन्य घेऊन चालून आलेल्या फत्तेखानाशी मोकळ्या मैदानात समोरासमोर लढाई न करता काहीतरी युक्ती योजून त्यालाच पुरंदरकडे खेचून आणायचे आणि पुरंदरगडाच्या साह्याने मग त्याचा फन्ना उडवायचा असा शिवाजी महाराजांचा डाव होता.
पुरंदरवरच्या सैन्याच्या एका तुकडीला महाराजांचा हुकूम सुटला. शिरवळ जिंकल्यामुळे तो बाळाजी हैबतराव स्वतःला फार मोठा समजू लागला आहे. तुम्ही वेगाने जाऊन शिरवळवर हल्ला करून बाळाजीला नेस्तनाबूत करून शिरवळ पुन्हा काबीज करा. महाराजांचा हा हुकूम होताच कावजी मल्हारांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांच्या सैन्याची एक तुकडी शिरवळकडे निघाली. कावजींच्या सोबत यावेळी गोदाजी जगताप, भीमाजी वाघ, संभाजी काटे, भिकाजी आणि भैरवजी चोर हे बंधू आणि shivajiingale हे वीर होते. मराठ्यांच्या सैन्याच्या या तुकडीने पुरंदरवरून वेगाने दौड मारून शिरवळच्या ठाण्यावरती हल्ला केला. शिरवळचा सुभानमंगळ हा किल्ला म्हणजे एक छोटा भुईकोटच होता. त्याचे काही अवशेष आजही शिरवळमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. marathe कोटाच्या भिंती कुदळींनी फोडून, खंदक मुजवून, त्यावरून घोडे उडवून कोटावर तुटून पडले. कोटामधील विजापुरी सैन्याने तटाच्या वरून मराठ्यांच्या वर गाड्यांची चाके, नांगर, उखळ, मुसळ, पेटते पालिते, निखाऱ्यांचे ढीग, दगडगोटे, उकळते तेल यांचा भडीमार चालू केला. पण या अग्निवर्षावाशी हिमतीने झुंजत marathe तट फोडून शिड्या लावून कोटात घुसलेच. कावजींनी तर कोटाची वेसच फोडली. marathe कोटात घुसताच लढाईची एकच तुंबळ धुमश्चक्री उडाली. शिवरायांच्या हुकमाने पेटलेले मराठा वीर जबरदस्त रणकंदन करू लागले. तुटलेल्या मुंडक्यांचा आणि हातापायांचा सडा खालच्या जमिनीवरती पडू लागला. या समोरासमोरच्या आणि अत्यंत हातघाईच्या अशा लढाईत पोळांनी 12, चोरांनी 14, वाघांनी 16, घाटग्यांनी 23 तर कावजींनी 19 उत्तम लढवय्ये असलेले आदिलशहाचे सैनिक ठार मारले. आणि याच लढाईत बेफाम लढणाऱ्या शिवाजी इंगळेंनी तर या सर्व वीरांच्या वरती ताण केली. शिवाजी इंगळेंनी एकट्यानेच या लढाईत 25 शत्रू सैनिक ठार केले. 25 आदिलशाही सैनिकांना हा मराठा वीर भारी ठरला. त्या आदिलशाही सैनिकांना shivajiingale अक्षरशः पुरून उरले. अखेर बाळाजी हैबतरावाला कावजी मल्हारांनी ठार केले आणि शिरवळचा कोट मराठ्यांनी जिंकला. कोटाच्या बंदोबस्ताला काही मराठ्यांना ठेवून मुख्य वीर ही आनंदाची बातमी शिवरायांना कळवण्यासाठी दौडत पुरंदराकडे निघाले आणि गडावर येऊन दाखल झाले. शिरवळ जिंकल्याचे कळताच शिवरायांना अत्यंत आनंद झाला. गडावरील मराठा सैनिकांचा उत्साह आणि आत्मविश्वास आणखीनच वाढू लागला. पण एवढ्यावरच महाराज थांबले नाहीत. त्यांची पुढची चाल तयारच होती. शिरवळ मराठ्यांच्या हातात पडल्याची बातमी थोड्याच काळात फत्तेखानाला कळणारच होती. पण त्याआधीच महाराजांनी पुरंदरवरून मराठ्यांची आणखीन एक तुकडी रवाना केली. कुठे निघाली होती ही तुकडी?
तर हे वीर निघाले होते फत्तेखानाच्या बेलसर येथे असलेल्या मुख्य फौजेच्या छावणीवर हल्ला करण्यासाठी. बेलसरच्या या छावणीवर अचानक छापा घालून जमेल तितक्या शत्रू सैनिकांना कापून जोरदार तडाखा देऊन समोरासमोरची लढाई करत न बसता या मराठ्यांनी पुरंदरकडे माघारी फिरायचे होते. मराठ्यांच्या या अचानक हल्ल्याने आणि शिरवळच्या पराभवाने चिडून संतापलेल्या फत्तेखानाने थेट पुरंदरवरच चालून यावे म्हणूनच शिवरायांनी गनिमी काव्याची ही योजना केली होती. आणि एकदा का फत्तेखान पुरंदरपाशी आला की पुरंदरच्या सहाय्यानेच या फत्तेखानाला ससैन्य बुडवण्याचा शिवरायांचा मोठा डाव होता. बाजी पासलकर या कसलेल्या आणि अनुभवी योद्ध्याबरोबर मराठ्यांनी फत्तेखानाच्या बेलसरच्या छावणीवरती अचानक जाऊन हल्ला केला. यावेळी बाजी पासलकरांच्या बरोबर बाजी जेधे, बाजी बांदल, कावजी मल्हार आणि shivajiingale हे होते. पण हा हल्ला येताच विजापुरी सैन्य झटकन सावध होऊन मराठ्यांच्या विरुद्ध लढू लागले. आता समोरासमोरची झुंज इथे चालू झाली. बघता बघता संख्येने जास्त असलेल्या विजापुरी सैन्याने मराठ्यांच्या या तुकडीला घेरले. आता मात्र लढत लढतच मागे हटण्याशिवाय दुसरा पर्यायच मराठ्यांना नव्हता. ऐन लढाईत शस्त्रे टाकून देऊन शत्रूला शरण जाणे हे मराठ्यांच्या मनातही नव्हते आणि ते त्यांच्या रक्तात देखील नव्हते. या रणकंदनात अत्यंत त्वेषाने लढताना बाजी पासलकर हे त्यांचे अंगरक्षक असलेल्या येल्या मांग यांच्यासह रणांगणावर धारातीर्थी पडले. बाजी जेधे, बाजी बांदल, कावजी मल्हार हे अजून लढत लढत माघार घ्यायचा प्रयत्न करीतच होते. shivajiingale देखील या वीरांच्या सोबतच या धुमश्चक्रीमध्ये शौर्याने लढत होते. पण दुर्दैवाने शत्रूविरुद्ध चालू असलेल्या या भयानक आणि विषम अशा संग्रामात शिरवळची लढाई गाजवणारे shivajiingale शत्रूच्या वारांनी जखमी होऊन रणांगणावरतीच वीरगती पावले. शिवरायांच्या स्वराज्यासाठी प्राण खर्चून shivajiingale अनंतात विलीन झाले. यानंतर शिवरायांच्या सैन्याने ठरल्याप्रमाणे माघार घेत चपळाईने पुरंदर गाठला. पण बेलसरच्या या छाप्यामध्ये येल्या मांग या आपल्या अंगरक्षकासह बाजी पासलकर तर धारातीर्थी पडलेच, पण त्यांच्याबरोबरच shivajiingale या शूरवीराला देखील मराठ्यांनी कायमचे गमावले. बेलसरच्या लढाईमध्ये shivajiingale हे धारातीर्थी पडल्याचा प्रत्यक्ष अस्सल कागदोपत्री पुरावा अजून उजेडात यायचा आहे. पण बेलसरच्याच लढाईत shivajiingale हे धारातीर्थी पडल्याचे स्पष्ट करणारे दोन महत्त्वाचे पुरावे मात्र आहेतच.
स्वराज्यवीर शिवाजी इंगळे यांची समाधी बेलसरपासून जेमतेम 3-4 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाळुंज या गावी आहे. वाळुंज गावातील ग्रामदैवत भैरवनाथ मंदिराच्या समोरच म्हणजे अगदी महत्त्वाच्याच ठिकाणी शिवाजी इंगळेंची ही दगडी बांधकामातील समाधी आहे. या वाळुंज गावात इंगळे बहुसंख्येने आहेत. वाळुंजची परंपरागत पाटीलकी इंगळे घराण्याकडेच आहे. गावात इंगळेंच्या जुन्या वाड्यांचे अवशेष आजही काही ठिकाणी पाहायला मिळतात. पिढ्यानपिढ्या शिवाजी इंगळे यांच्या या समाधीची पूजा इंगळे मंडळी करीतच आलेली आहेत. शिवाजी इंगळे हे बेलसरच्याच लढाईत धारातीर्थी पडल्याची माहिती इंगळे घराण्यामध्ये पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. वाळुंज येथील इंगळे घराण्यातील श्री कैलासबापू इंगळे यांनी दिलेल्या त्यांच्या घराण्यातील पारंपरिक माहितीनुसार खुद्द शिवरायांच्याच आज्ञेने वाळुंज येथे शिवाजी इंगळे यांची समाधी बांधण्यात आली. त्यानंतरच्या काळात वाळुंजची पाटीलकी इंगळेंना मिळाली. वाळुंजमधील ग्रामस्थ दरवर्षी शिवाजी इंगळे यांच्या पुण्यतिथीचा उत्सव एकत्र येऊन साजरे करतात. 2010 साली या समाधीची डागडुजी करून तिच्या दर्शनी भागावरती शिवाजी इंगळे यांची शौर्यगाथा सांगणारा फलक देखील लावण्यात आलेला आहे. वाळुंजमधील दगडी बांधकामाची शिवाजी इंगळे यांची ही समाधी आजही स्वराज्यासाठी त्यांनी केलेल्या प्राणार्पणाची साक्ष देत उभी आहे. मी स्वतः या समाधीचे दर्शन घेतलेले असून त्यावेळी मी बनवलेला हा व्हिडिओच तुम्ही आत्ता पाहिला. परंपरागत माहितीनुसार हे इंगळे घराणे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवंड या गावचे आहेत. शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेपूर्वी हे इंगळे निजामशाहीमध्ये सरदार होते आणि त्यांची करवंड या गावातील गढी आजही अवशेष रूपाने तिथे पाहायला मिळते. आता करवंड हे मूळ गाव असताना देखील शिवाजी इंगळे यांची समाधी मात्र बेलसर शेजारी असलेल्या वाळुंज या गावात आहे. त्यांचा वीरमृत्यू या परिसरातच झाल्याने आणि त्यांचा अंत्यसंस्कार वाळुंज या गावीच झाल्यामुळे त्यांची समाधी इथे आहे. ही झाली एक महत्त्वाची गोष्ट. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे शिरवळच्या लढाईतील शिवाजी इंगळेंचा पराक्रम शिवरायांच्या राजकवींनी लिहिलेल्या शिवभारत या ग्रंथात नमूद झालेला आहे, त्यामुळे तो पूर्ण सत्य आहे. पण बेलसरच्या लढाईनंतर पुरंदर किल्ल्यापाशी झालेल्या लढाईत मात्र शिवाजी इंगळे यांचे नाव येत नाही. यावरून बेलसरच्या लढाईत वीरगती पावल्यानेच शिवाजी इंगळेंचे नाव पुरंदरच्या मुख्य लढाईत येत नाही हे स्पष्ट होते.
यातूनच समोर येणारी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिरवळचा कोट मराठ्यांनी जिंकला ही स्वराज्याची शत्रू सैन्याबरोबर झालेली पहिली लढाई ठरते. शिरवळच्या लढाईनंतर बेलसरची लढाई झाली आणि बेलसरच्या लढाईनंतर पुरंदरगडाची लढाई झाली. शिवाजी इंगळे हे शिरवळच्या लढाईमध्ये असणे आणि त्यांचा बेलसरच्या लढाईतील मृत्यू आणि वाळुंजमधील समाधी हीच गोष्ट आणखी स्पष्ट करतात. जिजाऊ आणि शिवरायांनी बेलसरच्या लढाईत स्वराज्यासाठी प्राणार्पण केलेल्या शिवाजी इंगळे या सरदारांचा एका वेगळ्या प्रकारे गौरव केला. इंगळे घराण्यातील गुणवंताबाई यांचा विवाह शिवरायांशी 15 एप्रिल 1657 रोजी झाला. या गुणवंताबाई शिवाजी इंगळेंच्याच कन्या होत्या ही माहिती आपल्याला इंगळे घराण्यातूनच मिळते. शिवरायांची एकूण 8 लग्ने झाली होती. शिवरायांच्या 8 सासऱ्यांच्या पैकी शिवाजी इंगळे हे एकमेव सासरे असे आहेत की जे स्वराज्यासाठी लढताना लढाईमध्ये धारातीर्थी पडले. अर्थात त्यांना त्यांचे हे सासरेपण त्यांच्या मृत्यूनंतर मिळाले होते हे पण खरेच आहे. शिरवळच्या कोटावर हल्ला करणाऱ्या शिवाजी इंगळेंचे वर्णन शिवरायांच्या राजकवींनी पुढील शब्दात केलेले आहे. युद्धाचा वेश चढवून रणांगणावर आलेल्या अकराळ विक्राळ अशा प्रत्यक्ष यमदेवतेच्या हातातील भाल्याचे टोक म्हणजे हे शिवाजी इंगळे. या मृत्यूदेवता यमाच्या भाल्याच्या धारदार फळाने शिरवळला 25 शत्रू फाडले होते. पण बेलसरच्या लढाईत हे भाल्याचे पाते शत्रूच्या सैन्यात घुसून आपले कर्तव्य करून आपले अस्तित्व शिवस्वराज्यासाठी अर्पण करून या जगातून नाहीसे झाले. तर अशी आहे ही मृत्यूनंतर शिवरायांचे सासरे झालेल्या शिवरायांचे सरदार शिवाजी इंगळे यांची शौर्यगाथा, त्यांनी स्वराज्यासाठी केलेले प्राणार्पण आणि त्यांच्या वाळुंज गावातील समाधीची हकीकत. इंगळे घराण्यातील सुभानजी इंगळे, काताजी इंगळे, हिराजी इंगळे, बाळोजी इंगळे, काळोजी इंगळे, त्रिंबकजी इंगळे, सूर्याजी इंगळे, अंबुजी इंगळे अशा पराक्रमी स्वराज्यवीरांची शौर्यगाथा पुढे आपल्या या चॅनलवर सादर होणारच आहे. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल आणि नवीन वाटली असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या परिचितांना जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर मराठ्यांच्या इतिहासातील अपरिचित वीरांची शौर्यगाथा त्यांच्या समाधीस्थळांसह मांडणारे आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.